सूर्य मावळत होता आणि नारंगी रंगाची किरणे खिडक्यांमधून घरात प्रवेश करत होती. म्हातारपणी आलेल्या एकाकीपणामुळे रमाक्का खिडकीजवळ बसून बाहेर पाहत होत्या. त्यांचे पती बापू ह्या जगात नव्हते आणि त्यांची दोन्हीही मुले आपापल्या संसारात व्यस्त होती. एके दिवशी दारात एक लहान मुलगी उभी होती. तिचे डोळे पाण्याने भरलेले होते. रमाक्कांनी तिला घरात बोलावले. तिचे नाव सायली होते आणि ती जवळच्याच झोपडपट्टीत राहत होती. सायलीच्या आईवडिलांचे भांडण झाले होते आणि ती घाबरून घराबाहेर पडली होती. रमाक्कांनी सायलीला जवळ घेतले, तिला पाणी पाजले आणि तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. सायलीला आईच्या कुशीतील प्रेम मिळाले. रमाक्कांनी तिला गरम पोळी आणि भाजी खायला दिली. सायलीने घास घेताना रमाक्कांकडे पाहिले, जणू काही तिच्या डोळ्यातून आभार व्यक्त करत होती. त्या दिवसापासून सायली रोज रमाक्कांकडे येऊ लागली. रमाक्का तिला गोष्टी सांगत, कविता शिकवत आणि तिच्या केसांमध्ये तेल घालत. सायली रमाक्कांना आजी म्हणू लागली. रमाक्कांच्या एकाकी आयुष्यात सायलीमुळे आनंद आणि उत्साह परत आला होता. एक दिवस सायली आजारी पडली. रमाक्का रात्रभर तिच्याजवळ बसून राहिल्या. तिची सेवा केली. त्यांनी डॉक्टरांना बोलावले आणि सायली बरी होईपर्यंत तिच्यासाठी प्रार्थना केली. सायली बरी झाल्यावर तिने रमाक्कांचा हात घट्ट धरला आणि म्हणाली, "आजी, तुम्ही माझी आई आहात." रमाक्कांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. त्यांना जाणवले की प्रेम आणि मायेचा ओलावा अजूनही त्यांच्या मनात जिवंत आहे. सायलीमुळे त्यांना जगण्याचा नवीन अर्थ मिळाला होता.
कथेतील बोध: म्हातारपणी प्रेम आणि आपुलकीची गरज असते. माणुसकी आणि निस्वार्थ प्रेम. नातेसंबंधाचे महत्त्व, दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होण्याची भावना. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.